आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, Agrowon आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता शेतकऱ्यांना पाऊस नकोसा झालाय. राज्यातल्या बहुतांश भागांमध्ये पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मग नेमका हा पाऊस कधी थांबेल? या पुढच्या टप्प्यात पुन्हा पावसाचा अंदाज कसा आहे? ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या पिकांची काढणी होणार आहे, मग त्यावेळी पुन्हा पावसाचा अंदाज आहे का? पाऊस पुन्हा नुकसान करणार आहे का? तसंच परतीच्या मान्सूनचं काय, त्या काळात कसा पाऊस राहील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे सर. सर, आपलं स्वागत आहे Agrowon.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की आता पावसाने एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, शेतकऱ्यांना पाऊस नकोसा झालाय, तर हा पाऊस नेमका कधी थांबणार आहे?
मागं सांगितल्याप्रमाणे साधारण अठरा सप्टेंबरपर्यंत पाऊस होताच आणि एकोणीस ते पंचवीस या दरम्यान थोडीशी उघडीपीची अपेक्षा होती.
हम्म.
त्या पद्धतीने मराठवाड्यात पाऊस झालेला आहे, पण मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप मिळालेली आहे.
हम्म, हम्म.
आता तुमचा प्रश्न असा आहे की इथून पुढं कशी उघडीप असेल, तर आज बुधवार चोवीस तारीख आहे, म्हणजे आज तुम्हाला थोडं पावसाचं प्रमाण कमी दिसतंय.
हम्म, हम्म.
आता जी उघडीप मी सांगणार आहे, ज्या तारखा सांगणार आहे, त्याच्यामध्ये मात्र मुंबई आणि मुंबईचा संपूर्ण कोकण आणि संपूर्ण विदर्भ याला मात्र अपवाद असणार आहे, कारण इथं सातत्य पावसाचं टिकून राहणार आहे.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे मुंबई आणि कोकणातले सात जिल्हे आणि विदर्भातले अकरा जिल्हे यामध्ये मुंबईत तर पाऊस राहणारच आहे, कोकणात पाऊस राहणार आहे आणि विदर्भामध्ये पाऊस राहणारच आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं तिथं फार मोठी उघडीपीची अपेक्षा ठेवणं नजीकच्या काळात दिसत नाही आणि कधी उघडीप मिळेल ते मी त्या ती त्यावेळेस त्या तारखेला सांगेल.
बर.
परंतु आज चोवीसला जरी उघडीप असली तरी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त उद्यापर्यंत थोडीशी उघडीप जाणवते.
बर.
पण साधारण पंचवीस ते एकोणतीस म्हणजे उद्यापासून जर विचार केला तर त्यात पंचवीस ते एकोणतीस ह्या पाच चार ते पाच दिवसात ते तुम्हाला शेवटचे जे दिवस आहे एकोणतीस इवन तीस तारखे सप्टेंबरपर्यंत तरी पाऊस हा असणारच आहे.
हम्म. हम्म.
त्यातही विशेषतः अठ्ठावीस एकोणतीस या दोन दिवस, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या तीन दिवसामध्ये चांगला जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. तुम्ही प्रश्न मला उघडीपीचा विचारला आणि मी तुम्हाला नजीकच्या दिवसातलाही पाऊस पाऊस सांगतोय.
बरोबर. हम्म, हम्म.
मग त्यानंतर साधारण तीस तारखेनंतर तीस एक दोन म्हणजे साधारण ऑक्टोबरचा एक पहिला आठवडा शंभर टक्के नाही पण थोडीशी काहीशी उघडीप दिसण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यात अगोदर सांगितल्याप्रमाणे विदर्भ आणि कोकणात पाऊस आहेच, आणि त्याही बरोबर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातला पुणे, सातारा आणि अहमदनगर जिल्हा यामध्ये तीस तारखेनंतर एक दोन दिवस अजून म्हणजे एक सप्टेंबर दोन सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे.
हं. हं, हं. बर.
म्हणजे मी जरी म्हणत असेल तीस सप्टेंबरनंतर एक दोन या दरम्यान उघडीप असेल, ती उघडीप बऱ्यापैकी मध्य महाराष्ट्रातले हे एक दोन तीन जिल्हे सोडले आणि मराठवाड्याचा जो म्हणजे आता मरा मराठवाड्याला बऱ्यापैकी अतिवृष्टीसारखा जो पाऊस झालेला आहे यामध्ये ह्या लोकांना उघडीपीची मिळण्याची शक्यता ही एक तारखेनंतरच त्यांना ही उघडीप मिळू शकते.
हं, हं. हं, हं.
आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे ह्या विदर्भामध्ये तर अवघडच दिसतंय, कारण ती उघडीप नसल्यामुळं खरीपाची काढणी पण आलेली आहे लोकांची, आणि ही एक समस्या त्या शेतकऱ्यांसमोर सध्या दिसते असं मला वाटतंय.
बर. आता सर, आपण जेव्हा सुरुवातीला आढावा घेतला होता तेव्हा असं दिसत होतं की एक आठ सतरा अठरा नंतर काहीसा पाऊस कमी होईल, परंतु पावसाचं प्रमाण आपल्याला टिकून दिसतंय. पुढच्या टप्प्यात देखील तुम्ही सांगितलं की पाऊस चांग म्हणजे अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. तर नेमकं अशा कुठल्या वातावरण प्रणाली आहेत की ज्यामुळे सध्या एवढा पाऊस पडतोय आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाण जाणवतंय?
बरोबर आहे. तुम्ही म्हणलं होतं की अठराच्या नंतर तुम्ही म्हणताय पाऊस झाला, आपण साधारण अठरा ते पंचवीसपर्यंत पाऊस थोडीशी उघडीप मिळण्याची शक्यता शंभर टक्के नाही. त्या पद्धतीने उघडीप होती, पण त्याला जसं मी सांगितलं की कोकण विदर्भ अपवाद होताच होता, फक्त मराठवाड्यात जास्त पाऊस झाला आहे त्या चार पाच दिवसात अठरा ते पंचवीस.
हं. बरोबर.
आणि आता पुन्हा मी सांगतोय पाऊसच आहे परत सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आहे, आणि त्याची प्रणाली तुम्ही विचारलेली आहे.
हं.
या दिवसामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये नेहमी ज्यावेळेस परतीचा पाऊस राजस्थानमधून फिरतो त्यावेळेस बंगालच्या उपसागरामध्ये ज्याचे सहा भाग पाडलेले आहेत त्यामध्ये विशेषतः बंगालचा वायव्य भाग की जो साधारण आंध्रा आणि ओरिसाच्या किनारपट्टीला लागून येतो आणि नंतर खाली जो सेंट्रल बे ऑफ बंगाल या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र तयार होतात.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. अच्छा.
आता मी जो पाऊस सांगतोय आणि पाऊस होणार आहे किंवा जो पाऊस आज जरी सोडला की काही एक दोन दिवस मागं पाऊस झाला मराठवाड्यात, त्याच्यामध्ये काल तेवीस तारखेला जे कमी दाबाचं क्षेत्र झालंय त्यामुळं इकडे तुम्हाला मराठवाड्यामध्ये हे बंगालच्या उपसागरात आणि सरळ ते महाराष्ट्रावर आलेलं आहे, त्यामुळं तो पाऊस होत आहे.
हं. बरं.
ते अजून नामशेष झा होतोय न होतं ते लगेच उद्या पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये अजूनही थोडंसं उत्तरेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे.
हं. अच्छा.
समजलं का? आणि हे कमी दाबाचं क्षेत्र ह्या दिवसामध्ये नेहमी
हं.
वायव्य किंवा पश्चिमेकडे सरकतं आणि ते बरोबर छत्तीसगड, विदर्भ असं महाराष्ट्रामध्ये येत आहे.
बर.
आणि हेच कारण आहे की जे आपल्याला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसपर्यंत महाराष्ट्रात पाऊस देण्याची शक्यता आहे.
अच्छा.
बरोबर. आणि जो मान्सून परतला तो मान्सून अजून जागेवरच आहे.
हम्म.
त्यामुळं उच्च दाबाचे जे येणारे वारे यांचा वेग थांबवण्यासाठी तो वारा काट त्याला थोडासा अडथळा म्हणजे कठीण केली पाहिजे.
हम्म हम्म.
ते कमी उच्च दाबाचं क्षेत्र अजून राजस्थानमध्येच आहे.
अच्छा.
त्यामुळं याला रोध किंवा विरोध करायला अजून या ठिकाणी तशा सिस्टम नसल्यामुळं बंगालच्या उपसागरात तयार झालेली कमी दाबाची क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने सुसाट वेगाने येत आहेत, म्हणून हा पाऊस होत आहे.
हम्म. बर.
लक्षात.
आता सर तुम्ही बोलताना सांगितलं की एक दोन ऑक्टोबरपर्यंत राज्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आपण जर मान्सूनच्या परतीचं राज्यातलं चित्र पाहिलं तर साधारणतः एक पाच ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास चालू होतो. पुढच्या पाच सहा दिवसांमध्ये अनेकदा मान्सून राज्याच्या बाहेर देखील गेलेला असतो. तर मग जर दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस तर पुन्हा जेव्हा मान्सून परतीच्या प्रवासाला राज्यामधून सुरुवात करेल तेव्हा देखील पाऊस पडू शकतो का किंवा पावसाचं प्रमाण वाढू शकतं का?
आता हे जे तुम्ही म्हणताय पाच ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या माथ्यावर येतो, म्हणजे उत्तरेकडे येतो आणि साधारण आपण म्हणतो की दहा ऑक्टोबर दरम्यान निघून जातो, हे आपल्या सरासरी तारखा आहेत.
बर.
त्यामध्ये ते वर्ष कोणत्या जागतिक प्रणालीला लागून आहे, म्हणजे उदाहरणार्थ यावर्षी सप्टेंबर अखेर या ठिकाणी लानिना डोकावण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म.
आणि जो आम्ही दीर्घपल्ल्याचा अंदाज दिला होता त्यामध्ये तुम्हाला एकशे नऊ टक्के पाऊस सांगितलेला आहे, म्हणजे सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. गेले तीन महिने झालेले आहेत, म्हणजे जुलै, जून, जुलै, ऑगस्ट आणि आताही काही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस झालेला आहे.
बरोबर.
हा पाऊस अजूनही संपूर्ण महाराष्ट्रात सरासरी इतकाच आहे, त्याने सरासरी ओलांडलेली नाही की जो आपण सरासरीपेक्षा अधिक अंदाज दिलेला आहे.
बरं.
म्हणजेच तीस सप्टेंबरपर्यंत जो चांगला जो जोराचा पाऊस, म्हणजे आता जो ऑलरेडी झाला तो, म्हणजे आता तेवीस तारखेपर्यंत कालपर्यंत झालेला तो आणि पुन्हा शेवटच्या आठवड्यातला पाऊस हा बऱ्यापैकी अधिक असल्यामुळं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
तुमचा प्रश्न असा आहे की पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही म्हणताय परतीचं मान्सून फिरणार आहे, मग एक दिवस ऑक्टोबरला उघडीप कशी?
हम्म.
तर ह्या तारखा काही फिक्स नाही की त्यांनी काही टाज माझी तारीख झाली आणि मी निघतो आता, असं काही नाही आहे. पण ह्या वेळेस कदाचित पंधरा ऑक्टोबर आपण म्हणतोय, पण कदाचित थोडासा पुढं मागं होऊ शकतो.
हम्म.
पण मी जसं म्हटलं परतीचा पाऊस पाच ऑक्टोबरला महाराष्ट्रातून फिरलाच पाहिजे असं काही नाही आहे.
अच्छा.
त्यामुळं एक दोन तारखेला तरी मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यामध्ये अपवाद आहेच आहे. कोकण आणि विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातले तीन जिल्हे सांगितले मी, सातारा, पुणे, अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर ह्या ठिकाणी पाऊस होणारच आहे. उघडी फक्त बऱ्यापैकी नाशिक जिल्हा, थोडासा खानदेशचा भाग आणि त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सोलापूरबद्दल थोडा साशंक आहे, कारण ना नॉर्थ इंटेरियर कर्नाटकामध्ये जोराचा पाऊस आहे.
अच्छा.
त्यामुळं सोलापूर, उत्तर सोलापूरपर्यंत तो पाऊस जाणवेल. दक्षिण सोलापूरला कदाचित त्या एक दोन तारखेला पावसाची शक्यता असणार नाही असं मला, अर्थात ही बाकीत आहे.
हं, हं.
आणि मग उघडीप मिळणारच आहे, पण ती फार मोठी पंधरा दिवसाची उघडीप मिळेल असंही नाही आहे.
बरं.
पहिल्या आठवड्यात म्हणतो तर एक दोन तारखेला थोडं गेला तर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ तारखेपर्यंत तुम्हाला काहीशी उघडीप मिळेल असं मला वाटतं.
बरं. आता सर आठ तारखेपर्यंत सांगितलं, पण आता सप्टेंबरमध्ये पावसानं एवढा मोठा दणका दिला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये धास्ती आहे की ऑक्टोबरमध्ये देखील पावसाचं प्रमाण असंच राहील का? तर ऑक्टोबरमधल्या आता पहिल्या आठवड्यात तुम्ही सांगितलं की सात आठ तारखेपर्यंत काहीशी भा उघडीप काही भागांमध्ये जाणवू शकते. तर ऑक्टोबरमधल्या आणखीन पुढच्या तीन आठवड्यांबद्दल आपल्याला आता काही सांगता येईल का?
यामध्ये जसं तुम्हाला मागं सांगितलं, रब्बीची पाच आवर्तनं असतात.
हं.
पहिलं पहिलं जे आवर्तन आहे ते मी सप्टेंबर, दुसरं आवर्तन सप्टेंबर, तिसरं आवर्तन सप्टेंबरच्या शेवटी, समजलं का? त्यानंतर म्हणजे साधारण एक एक सप्टेंबरच्या दरम्यान ते तेरा सप्टेंबरचं एक हे पहिलं आवर्तन समजा, नंतर दुसरं आवर्तन पंचवीस सप्टेंबरपर्यंत, तिसरं आवर्तन सत्तावीस ते याच्यामधलं जे आवर्तन आहे की जे साधारण आठ नऊ ऑक्टोबरला येतं, चौथं आव आवर्तन जे आहे दहा ऑक्टोबरनंतर जे चालू होतं आणि पाचवं आवर्तन दिवाळीनंतर.
हं, हं.
तर याच्यामध्ये तुमचा प्रश्न आहे की ऑक्टोबरमध्येही पाऊस असेल का?
हं.
तर ह्या पाच आवर्तनापैकी शक्यतो चौथा आणि पाचव्या आवर्तनात पाऊस होत नाही.
बरं.
त्यामुळे ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी ऑक्टोबर व्हीट आणि काढणी आपण निवांत. पण ह्या वर्षी काय थोडा ला निनाचा प्रभाव असल्यामुळं, विशेष नसला तरी थोडासा कमकुवत ला निनाचा प्रभाव असल्यामुळं चौथ्या आणि पाचव्या आवर्तनामध्ये म्हणजे साधारण तुम्हाला आठ नऊ ऑक्टोबरला पावसाची शक्यता दिसते आणि त्यानंतर दिवाळीनंतर तुम्हाला कदाचित अठरा एकोणीस वीस ऑक्टोबरनंतर पावसाची शक्यता दिसते.
हं, हं. अच्छा. बरं.
त्यामुळं पाऊस हा आहे पण अति नाही, समजला का?
अच्छा.
परंतु चौथ्या आवर्तनात जो पाऊस आहे दहा सप्टेंबरच्या आसपास, त्या दरम्यान मात्र पावसाची शक्यता जाणवते.
म्हणजे ऑक्टोबरमध्ये पण पाऊस असेलच, काही उघडीप काही पाऊस असं म्हणायचं?
सप्टेंबर इतका नसेल पण ऑक्टोबरमध्ये पाऊस हा आहेच, लक्षात ठेवा.
अच्छा.
पाऊस हा आहेच आहेच ऑक्टोबर महिन्यात सुद्धा. आणि त्याचं एकमेव कारण ला निना जो जो डोकावतोय तो ला निना आहे.
हं, हं.
आणि जो इंडियन ओशन डायपोल आहे जो जरी निगेटिव्ह असला तरी तो फार काला मर्यादित कालावधी असल्यामुळं त्याचाही अटकाव नसल्यामुळं ऑक्टोबरमध्ये पावसाची शक्यता जाणवते.
बरं. आता ऑक्टोबर महिन्यात पावसाचा अंदाज आहे, तर आपल्याला थोडंसं विभागण्या सांगता येईल का की ऑक्टोबरच्या कुठल्या आठवड्यामध्ये कोणत्या विभागात पाऊस कमी जास्त आठवड्याने असं सांगता येईल?
आता ऑक्टोबरचा ज्यावेळेस करेक्ट रिडिंग निरीक्षणानुसार भाग विभागनिहाय जर तुम्हाला ऑक्टोबरचा जर अंदाज हवा असेल तर त्यावेळेस ऑक्टोबर महिन्याचा ज्यावेळेस मासिक अंदाज बाहेर येईल त्यावेळेस हिटिंग कुठं कुठं आहे, म्हणजे तापमानाची स्थिती काय असेल आणि त्यानुसार कोणत्या भागामध्ये कन्व्हेक्टिव्ह ॲक्टिव्हिटीनुसार उष्णता संवहनी प्रक्रियेतला पाऊस कुठं पडणार त्यावेळेस बोलण्यात मजा आहे.
हम्म हम्म. अच्छा.
फक्त पाऊस होणार आहे तो शंभर शंभर टक्के सगळीकडेच होतो असं नाही, पण विशेषतः तुम्ही दक्षिण महाराष्ट्र जो म्हणतोय आपण की त्याच्यामध्ये मराठवाड्याचा काही भाग आहे, मध्य महाराष्ट्रातला भाग आहे, म्हणजे जसं कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि लातूर, धाराशिव या ठिकाणी पावसाची शक्यता मात्र नक्कीच आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा.
समजला का? आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाचं प्रमाण ऑक्टोबर महिन्यात कमी असेल असं मला वाटतंय, पण तरीही अचूकपणे सांगताना आपल्याला ऑक्टोबर महिन्याचा मासिक अंदाज बघितल्यानंतर पावसाबरोबरच त्याची हिटिंग काय आहे, कमाल तापमान काय काय आहे ते आणि त्याचा काय अंदाज आहे त्या महिन्यात, त्याच वेळेस विभागनीय आहे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात जो सुद्धा मर्यादित होणारा पाऊस असला तरी नेमका कुठं होणार आहे त्याच्यावर नक्कीच आपल्या भाष्य त्यावेळेस साधारण एक दोन तारखेच्या ऑक्टोबरच्या दरम्यान करता येईल असं मला वाटतंय.
हम्म. हम्म हम्म. बरोबर. आता सर, जर समजा आपण ऑक्टोबरमध्ये म्हणजे दिवाळीनंतर जर देखील आपल्याला पाऊस मिळत असेल.
ज्यावेळेस पावसाचं प्रमाण मान्सूनमधला पाऊस तीस सप्टेंबरपर्यंत पाऊस आणि ऑक्टोबरमधला पावसामध्ये फरक आहे.
अच्छा.
हा काय लिमिटेड, हा जो चौथा आणि पाचवं जे आवर्तन आहे दहा सप्टेंबरच्या दरम्यानचा आणि वीस बावीस ते दरम्यानचे, हे तीन तीन चार चार दिवसाचं पाऊस आणि हा फार मर्यादित क्षेत्रात असतो तो, त्यामुळं त्यानं तुमचं एकाकी कमाल तापमान खाली येईल संपूर्ण भाग असं होत नाही.
ऑक्टोबरचं. बर. अच्छा.
त्यामुळं ऑक्टोबर हीटवर एक दोन दिवसाकरता एखाद्या डिग्रीने फरक इकडे तिकडे होईल, पण तो आता सध्या तुम्ही बघा, आता हे जर आज चोवीस तारीख तुम्ही बघा, आज काल बघितलं तर तुम्हाला दक्षिण कोकण, सातारा, पुणे या भागामध्ये तुम्ही जर पाहिलं तर सप्टेंबरच्या ह्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात सुरुवातीच्या जे तापमान आहे कमाल तापमान त्याच्यापेक्षा चार चार डिग्रीने खाली आहे तापमान सध्या.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
याचं कारण ऑलरेडी आतापर्यंत झालेला त्या भागातला पाऊस, म्हणून तुम्हाला हीट जाणवत नाही.
बरोबर.
तुम्ही ऑक्टोबर महिना म्हणता अजून यायचं आहे, पण मराठी शेतकरी माणूस भादव्याची ताप म्हणतो, भाद्रपद महिना तो ऑलरेडी चालू आहे, ती ताप अपेक्षित होती आत्ता, पण वाढलेला मान्सून त्यामुळं ताप जाणवत नाही.
हम्म.
त्याच्या विशेषतः मी जे सांगितले ते त्याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा, रायगडचा अर्धा भाग, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा आणि जवळपास सांगलीचा काही भाग, कोल्हापूर या ठिकाणी तुम्हाला तापमान हे दुपारचं जाणवत नाही, घाम येत नाही, फारसं तुम्हाला हीट जाणवत नाही आहे, कारण तापमान हे सरासरीपेक्षा चार चार डिग्रीने खाली आहे सध्या.
हम्म हम्म. अच्छा.
हा इफेक्ट मराठवाड्यात नाही. आता मराठवाड्यात तुम्ही आता बरं एक दोन दिवसानंतर तिथे सुद्धा तापमान सरासरीपेक्षा खाली खालवलेलं जाईल, म्हणून तुम्हाला जाणवत नाही आहे.
हम्म हम्म. अच्छा.
समजलं का? आणि विदर्भात तर पाऊस चालूच आहे.
पण विदर्भात एवढा पाऊस चालू असून विदर्भाच्या कमाल तापमानाची सरासरी ऑलरेडीच आत्तापर्यंत असलेल्या डेटानुसार अधिक असल्यामुळं तुम्हाला ते सरासरीपेक्षा तापमान खाली खालावलेलं जाणवत नाही.
अच्छा.
पण तिथेही तापमान भादव्याची ताप विशेष जाणवत नाही.
हं, हं, हं.
नाहीतर ह्या हीटमुळंच खरीपाची पिकं लवकर काढणीला येतात आणि ती गरज असते, कारण ओलसरपणा कमी होऊन तुम्हाला त्या सोंगणीला काढणीला सहज हाताळता आलं पाहिजे.
बरोबर. हं, हं.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी तो विळा लावायची गरज नाही. कधी कधी हाताने सुद्धा ती मजूर लोक सोंगणी करतात, कापणी करतात, पण ती स्थिती ह्या वेळेस नाही आहे.
बरोबर.
आणि त्याचं एकमेव कारण मान्सून जास्त काळ टिकलेला आहे आणि दुपारचं कमाल तापमान हे कमी आहे, कारण बऱ्याच सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्यापैकी आकाश आच्छादितच राहिलेलं आहे.
हं. हं.
क्लाउडी स्काय आणि झालेला पाऊस यामधनं दुपारच्या तीनचं कमाल तापमान हे सरासरीपेक्षा अधिक, कमीत कमी सरासरी इतकं नाही आहे. त्यामुळं तो आपल्याला ही भादव्याची तापसुद्धा जाणवत नाही आहे.
बरोबर. आता सर ऑक्टोबर एटचं झालं, अ, तर यंदा आपण बघितलं की ला निना आहे. ला निन्याच्या प्रभावामुळं आपल्याला ऑक्टोबरमध्ये काही प्रमाणात पाऊस मिळू शकतो. आपण बघतो की नोव्हेंबरपासून आपल्याकडे थंडी पडायला सुरुवात होते किंवा असं समजतात की नोव्हेंबरपासून थंडी वाढायला सुरुवात होईल. तर जर पावसावर परिणाम होतो ला निनाचा, तर थंडीवर देखील होईल का?
हां, आता बघा तुम्हाला मी सांगितलं ऑक्टोबरमध्ये शेवटच्या चौथ्या आणि पाचव्या आवर्तनात पाऊस होणार आहे.
हं, हं.
शेवटी काय हे भाकीत आहे, अंदाज आहे, एखाद्या आवर्तनात पाऊस होणारही नाही आहे.
बरं.
आणि कारण जे सांगितलं तो ला निना, पण तो ला निनाही स्ट्रॉंग नाही आहे, मजबूत नाही आहे, तो कमकुवत आहे.
हं. हं, हं.
त्यामुळं पाऊस ह्या चौथ्या आणि पाचव्या आवर्तनात किती होतो त्यानुसार आपल्याला, म्हणजेच ला निनाचा प्रभाव अधिक राहिला तर नोव्हेंबरच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला हळूहळू थंडी जाणवण्याची शक्यता आहे, जर ला निना ऑक्टोबरमध्ये चांगला कार्यरत राहिला तर.
हं. अच्छा. बरं.
शेतकरी म्हणतात पाच का सहा ऑक्टोबरला, म्हणजे आता एक साधारण आठ दहा दिवसामध्ये कोजागिरी पौर्णिमा आहे आणि एक शेतकऱ्यांची अशी एक समज असते की कोजागिरी पौर्णिमेला हळूहळू थंडीचा पाऊस गेला रे, थंडी आली रे, असं नकळत बोलतात.
हं. हं.
थंडी म्हणजे सुरुवात कायची असं असतं, पण तशी अवस्था या वर्षी असणार नाही.
बरं.
कोजागिरी पौर्णिमा तुम्हाला ती थंडी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हळूहळू जाणवेल असं मला वाटतं.
अच्छा. आता सर मध्यंतरी परत एक बातम्या आल्या होत्या हवामान विभागाच्या हवाल्यानंच की यंदा ला निनामुळं थंडी कडाक्याची पडेल, म्हणजे आपल्याला त- पारा एकदम पडलेला दिसेल, त्याच्या पिकांवरती परिणाम देखील होऊ शकतो, अशा बातम्या पुढे आल्या होत्या. तर खरंच ही परिस्थिती आपल्याला दिसू शकते का?
ज्यावेळेस हवामानशास्त्रामध्ये ठोकताळ्यानुसार एकास एक एक घटना घडली तिचा परिणाम असा, अशा पद्धतीने लानिना शब्द आला, पण तो स्ट्रॉंग नाही आहे.
हं.
आणि तो लानिना जर तुम्हाला तेच उत्तर देईन, लानिना जर स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळं लानिना कमकुवत असल्यामुळं लगेचच खूप जोराची अति थंडी येईल हा भाग नाही आहे.
हं.
फक्त मान्सून हा चांगला बरसल्यामुळं आणि ऑक्टोबरमध्ये असल्यामुळं थंडीचं प्रमाण लगेचच चालू होण्याची शक्यता असल्यामुळं तो अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला की लानिनामुळं ह्या वर्षी थंडी अधिक आहे. आता हे सगळं ठीक आहे. आता थंडीचे वेगवेगळे कसोटे आहेत.
बर.
थंडी ठीक आहे, थंडी आली त्या पद्धतीने, पण ज्या पद्धतीचे उच्च दाबाचे क्षेत्र उत्तरेकडे तयार होणं, कमी दाबाचे क्षेत्र हे दक्षिणाच्या दहा बारा लॅटिट्यूडला होणं, जो नॉर्थ ईस्ट मान्सून आहे तो वेळेत पुन्हा चेन्नई, कर्नाटक ह्या ठिकाणी चालू होणं आणि आपला साऊथ वे आपला हा साऊथ वेस्ट मान्सून जो आहे तोही वेळेत निघून जाणं, या सगळ्या गोष्टी घडणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
साऊथ वेस्ट मान्सूनच तुमचं पंचवीस ऑक्टोबरपर्यंत राहिला, नॉर्थ ईस्ट मान्सूनच सुरुवात नाही आहे. आणि नॉर्थ ईस्ट मान्सून सुरुवात झाली रे झाली, महाराष्ट्रामध्ये फक्त तिकडंच पाऊस पडतोय आणि एखादी सिस्टमवर आली आणि त्याने पंधरा वीस दिवस जर डिसेंबरमध्ये नुसतं ढगाळ वातावरण ठेवलं, जरी ला निना असला आणि थंडीचं भाकीत केलं गेलं तरी महाराष्ट्रात थंडी जाणवत नाही.
बर.
म्हणून लागवडीची जी चपट चालली लोकांना, जी रब्बीच्या पिकांची बाबा लवकर का करायचंय, कारण शेतकऱ्या मला डिसेंबरची थंडी ही माझ्या पिकाला भोगायला मिळाली पाहिजे.
हम्म. बर.
पंधरा नोव्हेंबर ते साधारण पंधरा किंवा सव्वीस जानेवारीपर्यंत तो थंडीचा काळ आहे, माझ्या उमेदीतल्या पिकाला मिळावा म्हणून रब्बीच्या पिकामध्ये रब्बीच्या याच्यासाठी लोकांच्या लागवडी लवकर झाल्या पाहिजे. म्हणून काढणी आणि पुढची पेरणी, काढणी पुढच्या लागवडी, काढणी त्या पुढच्या समजा हॉर्टिकल्चरच्या छाटण्या, याच्यासाठी धडपड चाललेली आहे आणि त्यामुळे शेतकरी चिंतित आहे. काय करू, आम्हाला नेमकं सांगा, किती दिवस, दहा दिवस, बारा दिवस उघडीप पाहिजे, पण त्या पद्धतीची उघडीप दिसत नाहीये. मग ह्या गोष्टी थांबवायच्या काय? खरीपाची पिकं काढायचीच नाही काय? कांद्याची उळं टाकायचीच नाही काय? द्राक्षाच्या बागण्या छाटण्या करायच्या नाही? करायच्या आहेत, पण या सगळ्या गोष्टी सांभाळून त्यांना कराव्या लागेल.
अच्छा. आता शेवटचा प्रश्न, आपण आता थंडीचं वगैरे सगळं बोललो. शेवटचा प्रश्न हाच आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये की यंदा पाऊस म्हणजे पिचा सोडायला तयारच नाहीये. ऑक्टोबरमध्ये देखील आपण सांगितलं की पावसाची शक्यता आहेच. तर नेमकं शेतकऱ्यांनी यंदा नियोजन करणं कसं करावं? कारण यंदा खरंच शेतकऱ्यांच्या नियोजनाची कसोटी लागणार आहे. तर तुम्ही या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना नेमका काय सल्ला द्याल की शेतकऱ्यांनी खरीपाची काढणी असेल किंवा रब्बीची पेरणी असेल, हे करताना नेमकं काय करायला पाहिजे?
बरोबर. आता तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना मी थोडंसं अगोदर असं बोलेल की भारतीय हवामान खात्याच्या रेकॉर्डप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पाऊस अद्यापही जस्ट सरासरी इतकाच आहे. आणि तुम्ही म्हणताय शेतकरी खूप पाऊस झाला, आमचा पिच्छा पडवतोय, पाऊस पाऊस कधी उघडू, अति पाऊस झाला. तर त्याचं एक जाता जाता एक साक्षरता म्हणून सांगतो की यावर्षी पाऊस हा अति नाही आहे, पण त्याचं वितरण फार समान झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळं तो पाऊस येणं म्हणजे पावसाळी दिवस जास्त असल्यामुळं आपल्याला पाऊस अति वाटतो, पण ॲज पर the record जर पाहिलं तो फार सरासरी ओलांडून अति झालेला असं नाही आहे.
अच्छा.
आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं?
आता याच्यामध्ये जसं मागे सांगितले या दोन तीन गोष्टी महत्त्वाची की आता तुमच्या सोयाबीनची काढणी आहे, भाताची काढणी आणि कापसाची वेचणी हा पुढचा भाग आहे.
बरोबर.
तरी पण आता जी सोयाबीनची काढणी आहे, मक्याची काढणी ही ही खरीपाची पिकं आहेत. उन्हाळ कांद्यासाठी गावठी वळं टाकायची जी बिया बियाणं टाकणी तो तोही काळ महत्त्वाचा आहे. आणि द्राक्षाच्या छाटणी ह्या तीन चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मी असं म्हणेल, तुम्हाला शंभर टक्के उघडीप मला दहा दिवसाची मला जमिनीची चांगली वापसा घ्यायची आहे, नंतर बियाणं टाकायचं आहे, नंतर मी हळूच पाणी सोडणार आहे आणि नंतर त्याच्यावर माझी चांगले जर्मिनेशन होणार आहे, अशा पद्धतीचं वातावरण ह्यावेळेस मिळणार नाही.
बरं.
वातावरण मी जरी तुम्हाला म्हणतो दोन एक एक दोन ऑक्टोबर नंतर उघडीप असेल, पण दोन ऑक्टोबरपर्यंत झालेला अति पाऊस तुम्हाला त्या चार पाच दिवस काहीच काम करून देणार नाही, कारण जमिनीमध्ये वापसा नाही आहे.
हं, हं.
म्हणून आतापर्यंत जे तुम्हाला पंचवीस किंवा आजपर्यंत जे काय थोडंफार पाऊस झाला आहे, पण बऱ्यापैकी मागं उघडीप होते एकोणीस तारखेपासून, एकोणीस सप्टेंबर, वीस, एकवीस, बावीस, तेवीस संपूर्ण महाराष्ट्रात नाही पण भाग नाही थोडाफार पाऊस झाला आहे, पण जमिनीमध्ये कोरडेपणा आहे. शंभर टक्के नसला तरी तुमचं ट्रॅक्टर चालू शकेल, तुमची औतपाळी चालू शकते, अशा पद्धतीचं आहे. आणि तुम्हाला जर ह्या गोष्टी करायच्या असेल, तुमचं काम खरीपाचं काढणं जर किती दिवसाचं आहे, तर हवामानाचा अंदाजाचा कानोसा घेऊन तुम्हाला ह्याच पद्धतीने करावं लागणार आहे.
हं.
पूर्ण उघडी दोन दिवसाची चार दिवसाची उघडी मिळाली, सोयाबीनची सवणी किंवा मक्याची काढणी करून घ्यावं लागेल. आणि जमिनीत तुमची जरी शंभर टक्के वापसा नसली तरी एक पंचवीस तीस चाळीस टक्के जरी वापसा असली तरी थोडे सरबडे तरी तुम्हाला त्या ठिकाणी ट्रॅक्टर फिरवावं लागेल, आऊतपाळी करावं लागेल आणि बियाणे टाकण्यासाठी तयारी करावं लागेल.
अच्छा.
आता लोकांना माहिती आहे पाच ते सहा ऑक्टोबरला सहा ऑक्टोबरला काहीतरी कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यावेळेस पावसाची उघडी तसं मी पण म्हणतो. पण सहा ऑक्टोबरला जर बियाणं टाकणे असेल तर तुमची आऊतपाळी चालणार आहेत का?
हं.
बऱ्याच लोकांची खरीपाची रानं मोकळी हो व्हायची आहेत अजून झाली तर खरीपाचं रान निघून गेल्यानंतर ते पिकाचं आच्छादन बाजूला झाल्यानंतर अरे कमीत कमी चोवीस अठ्ठेचाळीस तास नाही सूर्यप्रकाश जमीन हवा तर पिली पाहिजे.
हं, हं.
प्राथमिक जी काय मशागत होईल त्याच्यातनं हवा पिली तेव्हा कुठंतरी वापसा तयार होते. आणि वापसा झाल्यानंतर बियाणं टाकणे हा एक थोडं जिगिरीचं काम आहे, निगुतीचं काम म्हणतात, नाजूकतेचं काम आहे.
बरोबर. हं, हं.
त्या पद्धतीने जर मिळालं तरच त्या होईल. म्हणजे शेतकऱ्याला मी सांगताना असंच म्हणेल, तुम्हाला जशी उघडी सापडेल याचा हवामानाचा याचा अंदाजाचा कानोसा घेऊन तुम्हाला या गोष्टी कराव्याच लागतील.
हं. अच्छा.
नाहीतर तुम्हाला बियाणे टाकायचं आहे का मग बावीस ऑक्टोबर नंतर, वीस बावीस दिवाळीनंतर, आणि दिवाळीनंतर जर तुम्ही ते बियाणं टाकलं ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे तुम्ही जानेवारी म्हणजे संक्रांतीनंतर कांद्याच्या लागवडी करणार आहात का?
हं.
सव्वीस म्हणजे संक्रांत झाल्यानंतर सव्वीस जानेवारीच्या टायमात जर तुमच्या कांद्याच्या लागवडी होणार असतील तर थंडीचा सीझन निघून गेलेला आहे.
हं. हम्म, हम्म.
आणि कांदा हे पीक रब्बी हंगामातलं असल्यामुळं उन्हाळा कांद्याला थंडी ही मिळालीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला थोडीशी जोखीम पत्करून या गोष्टी कराव्याच लागतील, त्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही. यावर्षी ही सर्कस ह्याच वर्षी करावं लागेल असं मला वाटतंय.
आता सरांनी आपल्याला पुढचे म्हणजे पंचवीस तारखेपासून नेमकं पुढच्या टप्प्यामधला पाऊस कधी असेल, उघडीप कशी असू शकते, त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाचा अंदाज कसा आहे, थंडीचा आणि ला निनाचा नेमका काय संबंध आहे, आपल्याकडे थंडीचं प्रमाण कसं राहू शकतं, या सगळ्या विषयांवरती सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. तसंच यंदा आपली कसोटी लागणार आहे ती म्हणजे आपल्याला यंदा हवामानाचा एक अंदाज घेऊन, कानोसा घेऊन आपल्या पिकांची काढणी आणि पेरणीचं नियोजन करावं लागणार आहे असं देखील सरांनी सांगितलं. सर धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि या सगळ्या पावसाचा अंदाज समजावून सांगितला.
Okay sir.
धन्यवाद.